च्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता ऋषी इथे खूपच चिंताग्रस्त बसलेला असतो, कारण कमळीने इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट केलेलं असल्या कारणाने त्याच्या मनामध्ये एक ना अनेक विचार इथे सुरू असतात. आता तो इकडे प्राजूला म्हणत असतो, म्हणजे प्राजू आणि इकडे त्याची वहिनी म्हणजेच राधिका ह्या दोघीसुद्धा आलेल्या असतात. प्राजू म्हणत असते, दादा हे बघ, तुला भीती वाटतेय का इथे कमळीने इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे तर तू प्लीज तिच्याशी असं का वागतोयस? उलट चांगलीच गोष्ट आहे ना, तिने इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे तर. तेव्हा तो म्हणतो, हे बघ, इलेक्शनमध्ये तिने पार्टिसिपेट केलेलं आहे ह्या गोष्टीबद्दल मला काहीच तक्रार नाही आहे, पण तुला सांगू का, ती इथे फक्त शिक्षणासाठी आलेली आहे. शिक्षणासाठी आलेल्या कमळीबरोबर काही अघटित व्हायला नको असं मला वाटतंय. पण तुला तिच्यावर विश्वास नाही आहे का? तुला तिच्यावर कॉन्फिडन्स नाही आहे का? Kamali खूप वेगळी आहे. हे बघ, मी असं म्हणतच नाही आहे, तिच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि ती ह्या सगळ्या गोष्टी करू शकते ह्यावर मला पूर्ण विश्वास आहे. पण अनिका हे इलेक्शन जिंकण्यासाठी काहीही आणि कुठल्याही थराला जाऊ शकते हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तू निंगीच्या बाबतीत बघितलंस ना काय झालंय? प्राजू, तुला नसेल माहिती, पण वहिनी तुला माहिती ना, माझा एक राजेश नावाचा मित्र होता आणि त्याने सुद्धा इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि जिंकण्यासाठी खूप मेहनत केली होती, पण त्याच्यासोबत खूप काही गोष्टी झाल्या आणि बिचाऱ्याला सुसाईड करावं लागलं. म्हणून मला असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टी इथे तिच्यासोबत व्हायला नको आहेत, म्हणूनच मी आत्ता ह्या सगळ्या गोष्टींचा विरोध करत आहे. Kamali गावाकडून आलेली आहे, साधी सरळ मुलगी आहे आणि म्हणून मला तिची काळजी वाटते, बस एवढंच. तर आता आपण पाहतो की इकडे रागिनी आणि कामिनी हॉस्टेलवर जाऊन पोहोचलेल्या असतात. अगदीच साध्या साड्या त्यांनी नेसलेल्या असतात आणि तेव्हा रागिनी म्हणते, आई मला ह्या अशा गोष्टीची सवय नाही गं लपून छपून वगैरे जाण्याची. तू एक नंबरचा प्रो असा चोर आहेस, तू तुला तू हात सफाईपणे चोरी करू शकतेस आणि तू ह्या चोरी करण्यामध्ये पटाईत आहेस. तेव्हा कामिनी म्हणतेस, काय काय म्हणालीस काय? अगं हो, मला चोरी करणं नाही जमत तुझ्यासारखी. आतापर्यंत कितीतरी आणि काय काय चोरी केलेले आहेस हे मला काही मला माहिती नाही अशातला भाग नाही आहे. तेव्हाच कामिनी म्हणते, अगं ए मूर्ख आहेस का, आईशी असं बोलतेस? तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? आईने एवढं सगळं तुझ्याकरिता केलेलं आहे, ह्या चोऱ्या हे ते सगळं सगळं आईनं तुझ्याकरिता केलेलं आहे आणि तू आईला असं चोर म्हणतेस? आ देवा, कुठल्या मुहूर्तावर ह्या पोरीला जन्म दिलाय, दिला नसता जन्म आणि ही पोरगी झाली नसती तर बरं झालं असतं. कार्टी कुठची. अगं आई तसं नाही गं, पण मी तुला सांगते फक्त, बघ ना मला नाही जमत, तू माझ्यासाठीच करतेस हे. चल आता गपचूप, आता मला फक्त एकदा तो फोटो पाहायचा आहे. एकदा का तो फोटो मी इथे पाहिला आणि माझा विश्वास बसला की मग सगळं व्यवस्थित होईल, चल पटकन. असं म्हणून आता दोघी हॉस्टेलकडे निघालेले असतात. कामिनीने रागिनीला चांगलाच ओरडा दिलेला असतो. आता इकडे त्या हॉस्टेलच्या खिडकीजवळ जाऊन पाहतात. खरं तर आतमध्ये अजिबात जायचं नाही आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर आतमध्ये जायचा विचार केला आणि आतमध्ये जर कोणी असेल तर त्यामुळे आपण काय करायचं माहिती आहे तुला?
जी काही इथे खोली आहे ना, त्या खोलीच्या खिडकीच्या बाहेरूनच आपल्याला पाहायचं आहे. हळूच खिडकी ओपन करायची आणि हळूच खिडकी ओपन केल्यानंतर भिंतीवर कोणाचा फोटो आहे ह्या गोष्टी आपण पाहायच्या, समजलं तुला? असं आता इकडे ती बोलते. तेव्हाच आपण पाहतो की पण आपल्याला दिसेल का आतमध्ये कोण आहे काय आहे वगैरे? दिसेल ग, तू चल गपचूप, असं म्हणून आता ह्या दोघीजणी खिडकीपाशी जातात आणि खिडकी हळूच आतमध्ये ढकलतात. आता खिडकी ओपन केल्यानंतर आपण पाहतो की भिंतीवरचा जो फोटो आहे तो मात्र दुसराच असतो आणि दुसरा फोटो इथे असल्यानंतर ह्यांचा विश्वास पडतो की नाही नाही, Kamali जी आहे ती गौरीची मुलगी नाही आहे, ही दुसरीच कोणीतरी मुलगी आहे याची मात्र त्यांना खात्री पटते. आणि ह्या सगळ्या गोष्टीची खात्री पटल्यानंतर आता इकडे कामिनी विचार करत असते, नाही नाही हे तर खूप वेगळं चित्र आहे, चल असं म्हणून ती खिडकी बंद करते आणि पुन्हा आलेल्या रस्त्याने परत निघून जाते. आता इकडे निंगी जी आहे ती सरू त्याचबरोबर आबा आणि कमळीचा फोटो खाली घेऊन बसलेली असते टेबलाखाली. ती म्हणत असते, ह्या उर्वशी आणि रंभाला चांगली चाळणी डाळ पाजलेली आहे, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या इथे यायला नको होत्या आणि ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण ह्या जर इथे आल्या असत्या तर आणि इथे मी असा कसा चकवा दिला असंच आता बघाच जा आता बोंबलत, आणि तुम्हाला जे इथे साध्य करायचं आहे ना ते मी कधीच साध्य होऊ देणार नाही असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो तर आता इकडे Kamali आणि राजन हे आलेले असतात, कारण कमळीने कमळीने आग्रहानेच इथे राजनला घेऊन आलेलं असते आणि आग्रहाने घेऊन आल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता Kamali म्हणत असते, या या राजन सर या. आणि निंगीला असं टेबलाखाली बसताना पाहिल्यानंतर ती तिला बाजूला करते आणि म्हणत असते, अगे वेडी आहेस का, मूर्ख आहेस का, ये चल बाहेर ये, असं म्हणूनच तिला आता ती बाहेर काढत असते. तर आता आपण पाहतो की इकडे निंगीच्या हातामध्ये फोटो असतो आणि निंगी म्हणत असते, अरे राजन सर तुम्ही इथे कसे आहात तुम्ही? आणि तेव्हाच राजन म्हणतो, मी तर ठीक आहे, तू कशी आहेस? तेव्हा निंगी म्हणते, मी ठीक आहे, तुम्ही बसा, मी तुमच्याकरिता मस्त गरमागरम चहा घेऊन येते. असं म्हणूनच आता ती राजनकरिता मस्त गरमागरम चहा घेऊन घ्यायला चाललेली असते. तर तिच्या हातामध्ये एक फोटो असतो आणि ती ती फोटो तसाच घेऊन जाते. आता कमळीने इकडे लाडवाचा डब्बा खोललेला असतो आणि जे तिच्या आईने सरूने तिला लाडू दिलेले असतात ते लाडू ती लगेचच घेते आणि इथे राजनला लाडू देते. राजननी लगेच एका घासातच जवळपास अर्धा लाडू संपवलेला असतो आणि अर्धा लाडू खाल्ल्याबरोबर राजन मात्र अगदीच ती चव आठवण्याचा प्रयत्न करत असतो. आता Kamali मनातच विचार करते, ह्यांना ह्यांचा असा चेहरा पाहिल्यानंतर तर मला कळेना ह्यांना लाडू आवडला असेल की नाही, म्हणून काय करू, विचारू का? तेव्हा आता लगेच Kamali पुन्हा पाण्याचा ग्लास देते आणि विचारते म्हणूनच राजनला म्हणत असते, सर लाडू कसा झाला? तेव्हाच इकडे तो म्हणत असतो, खरं सांगू का, हा लाडू खाल्ला आणि खरंच मला ना कोणाची तरी आठवणच आली. तेव्हा इकडे लगेचच ती म्हणते, बरोबर ना सर, माझ्या आईचा प्रत्येक ला जण लाडू खाल्ल्यानंतर असाच विचार करतो आणि त्यांना असंच वाटतं की हा लाडू मी कुठेतरी खाल्लाय. बहुतेक माझ्या आईचं आणि तुमचं पूर्वीजन्माचं काहीतरी नातं असावं किंवा पूर्वीजन्मी तुम्ही इथे माझ्या आईचा ना लाडू इथे खाल्लेला असावा, असं म्हणून लगेच आता Kamali मांडी घालूनच खाली बसते. तेव्हा राजन म्हणत असतात, Kamali मला एक गोष्ट सांग, तुमच्या घरामध्ये कोण कोण राहतं? तेव्हा Kamali म्हणत असते, सर आमच्या घरामध्ये ना मी, आमचं आबा आणि माझी आई आम्ही तिघेच राहतो. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथे ना मला मुंबईला येण्या येऊ देण्यासाठी इथे माझी आई येऊच देत नव्हती. मग आबांनी मला आईच्या मुकाट्या इकडे मुंबईला पाठवून दिलं. बोलत असते तर राजन नकळतपणे लगेचच तिच्या बाजूला येऊन बसतो. तिच्या बाजूला येऊन बसत असताना Kamali मस्त गप्पा मारत असते आणि म्हणत असते, आबांनी मला शपथ घातली, तू इकडे मस्त एन्जॉय कर आणि एन्जॉय केल्यानंतर तू मस्त इकडे शिक्षण पूर्ण कर, असं म्हणूनच आता Kamali दोन्ही टाळ्या देत असते तर राजनने पुढे हात केलेला असतो आणि कमळीला टाळी मागत असतो. तेव्हा Kamali अवघडल्यासारखी होते आणि ती म्हणत असते, सर तुम्ही इथे का बसलायत, प्लीज उठा ना, तुम्ही इथे नका बसू, प्लीज सर उठा ना, असं ती इथे बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे राजन इथे खुर्चीवरती जाऊन बसलेला असतो आणि तेव्हा इकडे Kamali म्हणत असते, पण तुम्हाला माझ्या आईला आणि आबांना भेटायचं होतं, पाहायचं होतं ना, असं म्हणून भिंतीकडच्या फोटोकडे हात करणार तेवढ्यातच राजनला एक फोन आलेला असतो आणि राजनला एक फोन आल्यानंतर इकडे राजन म्हणत असतो, अच्छा मला लगेचच जावं लागेल, एक अर्जंट कॉल आहे, असं म्हणून तो आता कमळीचा इथे निरोप घेत असतो. आता कमळीपासून निरोप घेतल्यानंतर राजन विचार करत असतो, हे सगळ्या गोष्टी काय आहेत, म्हणजे इथे Kamali माझी आणि त्याचबरोबर गौरीची मुलगी नाही आहे, म्हणजे इथे जे आबा आहेत ते तर एक्सपायर झालेत, पण इथे तर Kamali म्हणते की मी आणि माझी आई आणि आबा आम्ही तिघेजणंसुद्धा इथे एकत्रच राहतो, मग हे सगळं काय आहे असा सुद्धा आता राजन विचार करत असतो. तेव्हा कमळीला म्हणतो, बरं ठीक आहे Kamali, आतासाठी एवढंच, मला आता जावं लागणार आहे कारण खूप उशीर झालेला आहे बाळा, आणि तू काळजी अजिबात करू नकोस. निघून गेल्यानंतर इकडे मात्र Kamali त्या फोटोकडे पाहत असते आणि म्हणत असते, अगं निंगे इथे माझा फोटो कुठे गेला, इथे तर माझा फोटो होता ना. तेव्हाच आता निंगी म्हणत असते, अगं त्या उर्वशी आणि रंभा ह्या दोघीसुद्धा आल्या होत्या आणि ह्या दोघीसुद्धा आल्या आणि त्यांनी इथे तुला त्रास देण्याचं ठरवलं. तुला सांगू का, जेव्हाच त्या इथे येत होत्या तेव्हा त्यांचं बोलणं मी ऐकलं, त्या बोलत होत्या की आता काही जरी झालं तरीसुद्धा हॉस्टेलवर जायचं आणि हॉस्टेलवर गेल्यानंतर त्या कमळीच्या आईबाबांचा फोटो पाहायचा आणि त्यानंतर मग काम तमाम करायचं, असं इथे त्या बोलत होत्या. आणि त्यामुळेच मी धावत आलो आणि त्या उर्वशी आणि रंभाच्या हाती जो फोटो होता तो लागूच दिला नाही. आणि मला असं वाटतंय की त्या उर्वशी आणि रंभा ज्या आहेत ना त्या आता इथे तुला त्रास देता देताच इथे तुझ्या आबांना आणि आईलासुद्धा त्रास द्यायला लागल्या आहेत बघ, पण मी बरी अशी त्रास देऊ देईन, मी आहे तोपर्यंत कोणीच तुझ्या आई आणि बाबांना त्रास देणार नाही किंवा आबांना त्रास देणार आहे आणि म्हणूनच मी पटकन आलो आणि पटकन येऊन हा फोटो मी इथे बदलला, असंच आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की Kamali म्हणत असते, बाई गं माझी ती निंगी, खरंच निंगे बरं झालं तू असं केलेलं आहेस आणि खरंच आज नाही तर काय झालं असतं, त्या भवान्या आता माझ्या आईला आणि त्याचबरोबर आबांनासुद्धा त्रास द्यायला लागलेले आहेत. माझ्या चुकीची शिक्षा किंवा माझ्या ह्या सगळ्या गोष्टींची शिक्षा मी आईला आणि आबांना नाही होऊ देणार बघ. आता कमळे मी एक सांगतो, इथे बर थोडे दिवसासाठी हा जो काही फोटो आहे ना हा फोटो इथेच राहू दे. आणि तेव्हा लगेच आता Kamali तो रिंगीच्या हातातला फोटो घेत असते आणि त्यावर हात फिरवत असते. तर आता राजन लगेचच घरी जातो आणि अन्नपूर्णाला झालेला सगळा प्रकार सांगत असतो. इथे तो म्हणत असतो की नाही, इथे मी आणि कमळीकडे गेलो होतो, खरं तर इथे Kamali तिचे आजोबा आणि आई हे तिघेजणं राहतात. मग मला सांग, आबा जर एक्सपायर झालेले आहेत तर ते कसे इथे असू शकतात, नसतात नसतीलच ना, मग ही आपली नात नाही असंच इथे अन्नपूर्णा म्हणत असते आणि रडायला लागत असते. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे अन्नपूर्णाच्या डोळ्यामध्ये अश्रू उमटलेले असतात. त्यांना खूपच जास्त वाईट वाटलेलं असतं, कारण त्यांना असं वाटत असतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे कमळीच माझी नात असावी. आणि आता इकडे हे सगळ्या गोष्टी समजल्यानंतर त्यांचा आता विश्वास जो आहे तो डगमगलेला असतो. तेव्हाच राजन म्हणत असतात, तू नको काळजी करू साई, मी आता लवकरच सिद्धटेकला जातो आणि लवकरच सगळा पूर्व तपा पूर पुढील जे तपास आहे तो सुरू करतो. तेव्हाच आता अन्नपूर्णा म्हणत असतात, हो राजन, कारण हे बघ आबा गेलेले आहेत म्हटल्यावर अजून एक महत्त्वाची गोष्ट की इकडे त्या दोघी काय करत असतील, कशा राहत असतील हे आपल्याला बघितलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांची काळजीसुद्धा घेणं आपली जबाबदारी आहे असं अन्नपूर्णा म्हणते. तेव्हाच राजन म्हणत असतो, तू काळजी करू नको साई, मी जातो सिद्धटेकला. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे मात्र जी काही Kamali आहे, Kamali प्रचारासाठी आता कॉलेजमध्ये, हॉस्टेलमध्ये, त्याचबरोबर इथे कॅन्टीनमध्ये सुद्धा फिरत असते. आपण इकडे पाहतो की सगळेजण नारे देत असतात आणि ते नारे असतात की सत्याच्या बाजूने कोण भांडते, Kamali मोहिते, सत्याच्या बाजूने कोण भांडते तर Kamali मोहिते, असे हे नारे इथे सुरू झालेले असतात. तर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे सगळेजण जमा झालेले असतात आणि Kamali मात्र भाषण देत असते. आता शिवरायांच्या विचारांची मी लेक आहे असं म्हणूनच ह्या प्रचाराला तिने सुरुवात केलेली असते. ती म्हणत असते, जर तुम्ही तुमचं मतदान विकलं, प्रत्येक माणसाला इथे त्याचं मत देण्याचा अधिकार असतो आणि तो अधिकार आपण कधीच गमावू नये किंवा कोणाला तो अधिकार देऊसुद्धा नये. काही जरी झालं तरीसुद्धा आपलं मत जे आहे ते आपण आपलंच केलं पाहिजे आणि आपलं मत देताना आपल्याला त्यावर अभिमान आणि गर्व असला पाहिजे असं Kamali म्हणत असते. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की तुम्ही जर मला मतदान दिलं आणि बहुमताने जर तुम्ही मला इथे निवडून दिलं तर मी तुमच्या येणाऱ्या मागण्या आणि इच्छा नक्कीच पूर्ण करेल. त्याचसोबत तुमचे जे काही प्रश्न असतील ते मी इथे आपल्या कम्युनिटीसमोर आणि त्याचबरोबर प्रिन्सिपलांसमोर नेऊन मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्यामुळे तुम्ही मला मत द्या अशी मी तुळजाभवानीसमोर इथे प्रार्थना करते, असं इथे इथे ती बोलत असते. आणि तेव्हा पुन्हा एकदा कमळीचा प्रचार सुरू झालेला असतो. आता अनिका म्हणत असते, ह्या कमळीचं ना त्या निंगीसारखंच काहीतरी केलं पाहिजे, हिचीसुद्धा तशीच नांगी ठेचली पाहिजे असा इथे ती विचार करत असते. चला काहीतरी करायला पाहिजे चरण, असंच म्हणते. आता इकडे आपण पाहतो की शंभूला थोडंसं लेट झालेलं असतं आणि शंभू म्हणत असतो, स्वारी ग Kamali, मला थोडंसं लेट झालं, खरं तर मी तुझा प्रचार करण्यासाठी बरंच काही काही नारे वगैरे लिहून आणलेले आहेत आणि तेच मी तुला इथे दाखवायला आलो होतो. तेव्हाच Kamali म्हणत असते, असू दे रे, त्याच्यात काय एवढं. तर इकडे दुसऱ्या बाजूला चरण तयार झालेला असतो कमळीला त्रास देण्यासाठी. आता मुद्दाम कमळीला धक्का देतो आणि Kamali त्याच गार्डन एरियामध्ये खाली पडते आणि इकडे तो तिला त्रास देत असतो. तो म्हणत असतो, काय गे Kamali पडली, कोणी नाही पाहिली, पण आम्ही तर सगळ्यांनीच पाहिली, काय बोलत होतीस त्या दिवशी? Kamali पडली कोणी नाही पाहिली, अगं आता Kamali पडली आम्ही सगळ्यांनी पाहिली, असं म्हणूनच तो तिला चिडवण्याचा आणि डिवचण्याचा प्रयत्न करतो. तेव्हाच आपण पाहतो की आता चरण पुन्हा आणखी तिला त्रास देत असतो. तो म्हणत असतो, तुला खूपच इच्छा आहे का इथे निवडणूक जिंकायची? तेव्हा शंभू त्या त्याला अडवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणत असतो, हे बघ प्लीज बाजूला हो, असं तिला त्रास देऊ नकोस. तेव्हाच चरण म्हणत असतो, काय त्रास देऊ नको, असं कसं त्रास देऊ नको, त्रास तर मी देणारच आहे ना, असं म्हणून कमळीच्या अंगचटीला जाण्याचा तो प्रयत्न करत असतो. पण तेवढ्यातच आता कमळीच्या हाताला सुद्धा थोडंसं लागलेलं असतं आणि तेव्हा प्राजू आता मध्ये पडते आणि म्हणत असते, चरण तुझी हिंमत कशी झाली तिच्या वाटेला जाण्याची, प्लीज बाजूला हो, असं इथे ती बोलत असते. खरं तर कमळीला हे सगळं करायला हवं होतं तिने, पण आता ह्या वेळेला Kamali शांत बसली, कारण करण चरण जो आहे तो तिला खूपच त्रास देत होता आणि तेव्हा Kamali शांत बसली होती. तेव्हा आता इकडे लगेचच प्राजूने सनकन चरणच्या कानाखाली वाजवलेली असते. सनकन चरणच्या कानाखाली बसल्यानंतर तो तिच्याकडे पाहतच असतो आणि पुन्हा इकडे तो म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलण्याची. तेव्हाच आता इकडे प्राजू म्हणत असते, तू समजतोस काय स्वतःला, तुला काय वाटलं? आणि अरे एवढीच मर्दानगी दाखवायची आहे ना तर इलेक्शनमध्ये उभं राहायचं ना अनिकाच्या विरोधामध्ये, मग तिथे सगळं काही दाखवायचं होतंच ना. आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा जर तिच्या किंवा कोणाच्या वाटेला गेलास ना तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा आता लगेच चरण मात्र प्राजूवर हात उचलण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यातच आता अनिका तिथे येते आणि अनिका तिथे आल्याबरोबर चरणला चांगलं सुनावते. ती म्हणत असते, अरे मूर्ख आहेस का तू, तू इथे काय करत होतास, ती कोण आहे माहिती आहे तुला, प्राजू आहे ती, अरे ऋषी सरांची बहीण आहे ती, समजलं? आणि पुन्हा तिच्या जवळसुद्धा जायचं नाही आहे. आणि काय करत होतास, तिच्यावर हात उचलत होतास तू. अरे हे जर सगळ्या गोष्टी ऋषी सरांना समजले ना तर तुला ह्या कॉलेजमध्ये सुद्धा ते ठेवणार नाही आहेत. पुन्हा तिच्या वाटेला जायचं नाही किंवा तिच्याकडे ढुंकूनसुद्धा बघायचं नाही, समजलं चरण? आणि तुला तुझ्या ह्या अशा वागण्यामुळे किंवा प्राजूला जर त्रास झाला ना तर इथे ऋष माझ्यासोबतसुद्धा बोलणं सोडून देईल, असं म्हणूनच आता तुला मी लास्ट वॉर्निंग देते, प्राजूपासून दूरच राहायचं, समजलं? असं म्हणूनच अनिका तिथून रागाने निघून गेलेली असते. आता ती तर रागाने निघून जाते बरं का प्रेक्षकांनो, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे पाहायला मिळते, जो काही चरण आहे ना चरण, तो खूपच जास्त इरिटेट झालेला असतो. त्याचा राग जो आहे ना इथे प्राजूने त्याच्या कानाखाली मारल्यामुळे गगनात मावेत नसतो. त्याला भयंकर राग आलेला असतो आणि भयंकर राग आल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, no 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 Anika no, मी शांत बसणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा बदला त्या Kamali आणि प्राजूला द्यावाच लागणार आहे आणि मी तो बदला घेणारच आहे, असं इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की जे काही कामिनीचे गुंड होते गावाकडचे, ते गुंड इकडे असतात आणि ते गुंड इकडे असताना आता ते म्हणत असतात, ते बघा ते बघा ती मुल तीच बाई आहे, ती तीच बाई आहे आणि आपलं आपण जिचं घर जाळलं ना ती तीच बाई आहे, असं म्हणूनच आता त्या बाईचा म्हणजेच सरूचा ती लोकं पाठलाग करत असतात. आता सरूने तिचं हे घर पाहिलेलं असतं आणि त्यामुळे तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. ती लगेचच आता तिथून धावण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि धावत असतानाच हे लोकांनी तिला पाहिलेलं असतं आणि त्यामुळे ते म्हणत असतात, नाही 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 नाही, काही जरी झालं काही जरी झालं ना तरीसुद्धा हिला पकडायलाच पाहिजे. पण इथे सरू मात्र एका ड्रमच्या पाठीमागे लपून बसलेली असते. त्यामुळे आता त्या गुंडांनी लगेचच इकडे तिथेच उभं राहून अनिकाला कॉल केलेला असतो. आता अनिकाला कॉल केल्यानंतर आपण पहा कामिनीला कॉल केलेला असतो आणि कामिनीला कॉल केल्यानंतर आपण पाहतो की तो म्हणतो, हे बघा ज्या बाईचं आपण इकडे घर जाळलं होतं ती बाई इथेच आहे आणि आमच्यासमोर होती आणि आता आम्हाला चकवा देऊन ती पुन्हा गायब झाली. तेव्हा लगेचच कामिनी म्हणत असते, असू देत, आता त्या सगळ्या गोष्टींची काहीच गरज नाही आहे. तुला एक गोष्ट सांगू का, त्या कमळीचा जो काही बंदोबस्त करायचा होता ना तो बंदोबस्त पूर्ण आपण करून घेतलेला आहे. त्यामुळे आता ती जगली काय किंवा मेली काय काहीच उपयोग होणार नाही. त्या कमळीचा चांगलाच बंदोबस्त आपण केलेला आहे, असं इकडे आता ती कामिनी बोलत असते. आणि त्यामुळे तुम्ही नका काळजी करू, तुम्ही आता इकडे शहरामध्ये आलात तरीसुद्धा चालेल, असं कामिनी बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी सरूने तिथे आडोशाला बसूनच ऐकलेल्या असतात. तेव्हा आता सरू विचार करत असते, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा माझ्या कमळीचा जीव धोक्यात आहे, तरी केलं पाहिजे आणि माझ्या कमळीसाठी आता मलाच कुठला तरी स्टँड घेतला पाहिजे, असं आता इकडे सरू विचार करत असते.
तरी म्हणूनच.
तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा Kamali.